बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आध्यात्मिक तीर्थस्थळ मानलं जाणाऱ्या भगवान पारेश्वरांच्या पालखेड येथील मंदिरातील दानपेट्या चोरट्यांनी पोबारा करत फोडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पालखेड येथील भगवान पारेश्वरांच्या यात्रेला नुकतेच काही दिवस होत नाही तोच चोरट्यांनी मोठ्या शिताफीनं या दानपेट्या मंदिराच्या प्रांगणामधून उचलून नेल्या आणि बाहेरीलच गावाच्या परिसरामध्ये या दानपेट्यांमधील ऐवज लांबविण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केलाय. सरासरी दरवर्षी दोन ते अडीच लाख रुपयांची देणगी वर्षभरामध्ये या मंदिरातील दानपेट्यांमध्ये जमा होत असते. मात्र यावेळेला यात्रा चांगल्या पद्धतीची भरली असल्यानं अधिकची रक्कम या ठिकाणी या दानपेटीमध्ये जमा झाल्याची माहिती मंदिराच्या विश्वस्तांनी दिली आहे. याशिवाय मागील वर्षी ज्या वेळेला दानपेट्या खोलण्यात आल्या होत्या त्यावेळेला दानपेटीमधील जे सोन्याचे आणि चांदीचे दागिने देवाला अर्पित करण्यात आलेल्या भाविकांनी जे अर्पित केलेले दागिने होते, अर्पित केलेले दागिने मात्र दानपेटीमध्ये पुनश्च विश्वस्त आणि ग्रामस्थांनी तशाच पद्धतीनं ते ठेवण्यात आलेले होते. ते दागिने प्लस वर्षभरामध्ये जमा झालेली देणगी, याशिवाय यात्रेनिमित्त विविध जिल्ह्यांतून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येत असतात आणि आल्यानंतर सद्भावनेनं ईश्वराप्रती एक देणगी म्हणून या ठिकाणी गुप्तदान सुद्धा या दानपेटीमध्ये मोठ्या प्रमाणात होत असतं. राज्यभरामध्ये विविध ठिकाणी असलेल्या भाविकांच्या मनामध्ये भगवान पारेश्वराबद्दल जी आस्था आहे त्या आस्थेचं या ठिकाणी गुपित दान होत असतं. आस्था ठेवलेल्या भाविकांनी केलेलं दान आणि याच दानावरती चक्क चोरट्यांनी डल्ला मारल्याची घटना पाहायला मिळाली आहे. घटनास्थळी पोलिसांची मोठी टीम या ठिकाणी आलेली आहे. श्वान पथक सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. नेमकं तपासामध्ये कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी समोर येतात हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं आहे. अशीच घटना परिसरातील इतरही मंदिरामध्ये होऊ नये यासाठी पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांनी आवाहन केलं आहे की दानपेट्यांमध्ये अधिकचं दान जमा होण्यापूर्वीच दानपेट्या विश्वस्तांच्या मदतीनं त्या रिकाम्या करून त्या निधीची जे अधिकृत खातं आहे संस्थांचं, त्या खात्यामध्ये ती रक्कम जमा करण्यात यावी असं आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे. मात्र सर्वात धक्कादायक घटना मानली जाते. पालखेडमध्ये प्रथमच अशा पद्धतीच्या दानपेट्या फोडून चोरी झाल्याची घटना पाहायला मिळते.